कामगार नेते समीर लालबेग महापालिकेतील कर्मचाऱ्यांना कायम करण्याचा करणार पाठपुरावा. कामगार नेते शिवसेना मिरज विधानसभा प्रमुख समीर लालबेग यांच्या नेतृत्वात सांगली मिरज कुपवाड महानगरपालिकेतील बदली रोजंदारी मानधन कर्मचाऱ्यांना कायम करण्यासाठी विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याला हार घालून अभिवादन करून बैठक संपन्न झाली. या बैठकीत राज्याचे लोकप्रिय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब हेच या बदली रोजंदारी आणि मानधन कर्मचाऱ्यांना न्याय मिळवून देतील. माननीय एकनाथ शिंदे साहेबांनी शोषित, वंचित, गरीब, मागासवर्गीय यांना न्याय देण्याचं काम त्यांनी केलेलं आहे. अनेक समाज उपयोगी निर्णय मुख्यमंत्री साहेबांनी घेतलेले आहेत. त्याप्रमाणे तुम्हालाही माननीय मुख्यमंत्री साहेब न्याय देतील असा विश्वास कर्मचाऱ्यांना कामगार नेते समीर लालबेग यांनी दिला. त्याप्रमाणे मुख्यमंत्री साहेबांची भेट घेण्यासाठी सर्व बदली रोजंदारी मानधन कर्मचारी मुंबईला भेटण्यासाठी जाण्याचा निर्णय झाला.
आज आम्ही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर साहेबांच्या पुतळ्याजवळ या ठिकाणी सर्व बदली, मानधन आणि रोजंदारी कर्मचारी जमलेलो आहोत. हा कारण पण तसंच आहे की आज बदली, मानधन आणि रोजंदारी जी कर्मचारी आहेत सांगली महानगरपालिकेतील, त्यांना पस्तीस वर्ष झालं आजपर्यंत त्यांना कायम करे केलं गेलेलं नाही, त्यांना न्याय मिळालेला गेलेला नाही. अशा परिस्थितीमध्ये त्यांनी आपलं जीवन व्यतीत करत आहेत. आज आम्ही ठिकाणाहून आमचे राज्याचे लाडके मुख्यमंत्री माननीय एकनाथभाई शिंदे साहेबांच्या भेटीस चाललेलो आहे, ज्यांनी आज समाज हिताचे, लोकहिताचे एकूण पाचशे पन्नास निर्णय घेऊन या राज्याला समृद्ध केलेला आहे, विकासाच्या दिशेने घेऊन गेलेला आहे. आज आज कोणत्याही राज्यकर्त्याच्या आणि सामाजिक कार्यकर्त्याच्या किंवा कोणत्याही मोठ्या व्यक्तीने आज या लोकांना न्याय दिलेला नाही. त्यामुळे आज आम्ही माननीय एकनाथभाई शिंदे साहेबांच्याकडे जात आहोत आणि आमच्या सर्व व्यथा ज्या आहेत समाज हे बदली कामगारांचे ते त्यांच्याजवळ आम्ही मांडत आहोत. अशा प्रकारे आम्ही मुंबईला मुख्यमंत्री साहेबांची भेट घेण्यासाठी आम्ही जाणार आहोत.
हां.
आज हे सफाई कर्मचारी महामारीच्या काळातील चार प्रमुख घटकापैकी एक घटक आहे. जे ग्राउंड लेवलला काम ज्यांनी केलं त्यामध्ये सर्वात जास्त काम कुणाचं असेल ते आमचे महापालिका, सांगली महापालिकेतील कर्मचारी, बदली कर्मचारी, रोजंदारी कर्मचारी आणि मानधन कर्मचारी यांनी ग्राउंडवर उतरून त्या सेवा केलेल्या आहे. आणि अशा या जे माझे बांधव आहे, जे सफाई कामगार आहे, त्यांनाच या ठिकाणी न्याय मिळत नाही. त्यासाठी आम्ही आज या ठिकाणी अनेक वर्ष पाठपुरावा केला आहे. त्यामुळे त्यासाठी आम्ही आंदोलन केलं, उपोषण केले, लोकशाही मार्गाने सर्व काही करून बघितलं, परंतु आमची एकच आशा आहे, आज आज आमचे लाडके मुख्यमंत्री एकनाथभाई शिंदे साहेब आज या ठिकाणी यांना न्याय मिळवून देणार म्हणजे न्याय मिळवून देणारच, अशा प्रकारचं या ठिकाणी मी ते आम्ही मुंबईला जाण्यासाठी या ठिकाणी जमलेलो आहोत. सोमवार दिनांक आठ तारखेला आम्ही मुंबईला रेल्वेने माननीय मुख्यमंत्री साहेबांची भेट घेण्यासाठी जाणार आहे.